सैराट झालं जी, सैराटचं गाणं आहे बघा. याच्यामध्ये मस्त आम्ही डान्स करतोय. अंगात होते धरधर, उरात होते धरधर, लाली गालावर आली आणि अंगात फिरले वारं, ही तिची बाधा झाली. <laughs> मस्त मस्त. ॲक्च्युली ना मी गाणं अपलोड त्याच्यासोबत जसं आहे तसं मी एक एक व्हिडिओ अपलोड करत राहणार नाही, कारण की ना मी मोठा व्हिडिओ बनवलं, लाँग व्हिडिओ, आणि त्यामध्ये जर मी गाणं टाकले की मग त्याच्यामध्ये कॉपीराईट इश्यू होऊन जाते. जाऊ द्या त्या सगळ्या गोष्टी, मी फक्त हे करणार आहे. नंतर मग तुमच्यासोबत मी बोलणार तर आहेच की कोणतं गाणं आहे काय नाही. तर चला, welcome to the new vlog. आता आजचं जे व्लॉग आहे ते हळदीचं व्लॉग आहे. जसं स्टार्टिंगमध्ये इंट्रोमध्येच तुम्ही पाहिलेलं आहे. तर आज मम्मी बांगड्या भरणार आहेत. आता ते वरमाय म्हणून सर्वात आधी भरायचं असतं, कोणी आधी भरतं कोणी नंतर भरतं, पण आज शेवटचा दिवस आहे तर आज मम्मी भरणार आहे. आणि मम्मी जे काही बांगड्या भरणार आहेत त्यांचे पैसे तर त्यांचे माहेरचेच द्यावं असतं असं. तर म्हणलं की स्टेज रिकामं आहे आणि मीच सर्वात आधी तयार होऊन बाहेर पडली होती. घरात कोणी खातं आहे, कोणी चहा पितं आहे, कोणाचे काय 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 चालूच आहे. मग मी सर्वात आधी तयार होऊन बाहेर आले, कारण मला सगळं बांगड्याचा हिशोब करायचं होतं. मग पटकन रिकामा दिसला स्टेज, म्हणलं की चला फोटो पटापट काढून घेऊया, कारण माणसं मग इकडे पळतात तिकडे पळतात. मग एकदा फोटो त्यांच्यासोबत शूट केलं की मग तेही जायला कुठेही मोकळं. मग मी फोटो काढून घेतले फटाफट आणि त्यानंतर हळदीचा कार्यक्रम आमचा सुरू झाला. एक एक जण येत आहेत, तसे बाहेरचे कोणी जास्त नाही आहे शेजारपाजारचे, कारण आम्ही 2-2 3-3 वाजेपर्यंत बसायचे. मग एवढं उशिरापर्यंत ते शेजारचे नाही राहत. मग फॅमिली मेंबर्स आम्ही जास्त सगळेजण असायचे आणि फॅमिलीमध्ये होते पण खूप जण. तर फोटो पण काढलेला आहे आणि त्यानंतर व्हिडिओ तर एवढे काढलेले आहेत की समजतच नाही की मी कोणता व्हिडिओ अपलोड करू. तरी त्यामध्ये जे महत्त्वाचे आहे वाटलं मला की ठीक आहे, महत्त्वाचे आहे, चांगले आहे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर नक्कीच करणार आहे, अपलोड करणार आहे ते व्हिडिओ. तर फोटो काढून घेतले आम्ही मस्तपैकी. आणि यानंतर हे आमचे मामा आहे, चंदा मामा से भी प्यारे है ये हमारे मामा. परत एकदा येतो हाच सेंटेन्स, चंदा मामा से भी प्यारे है ये हमारे मामा, मामी जी के आ जाने से हमको भूल न जाना, प्यारे प्यारे मामा जी, जहाँ से न्यारे मामा जी, री प्यारे प्यारे मामा जी, असा हा गाणा होता. आणि परत मी तेच सांगते तुम्हाला, याच्यामध्ये मला ॲक्च्युली कॉपीराईट फ्री सॉन्ग मिळालं नाही म्हणून मी तेच सांगलेलं. रिसा रे रेसा ते म्युझिक आहे ना काय ते रेसा रेगा से असं काहीतरी आहे, तर ते त्याच्यावरती आम्ही असं हा परफॉर्म केला. ॲक्च्युली माझी बहीणची ज्या मुली होत्या ते परफॉर्म करणार होते भावाच्या लग्नामध्ये, कारण ते मामाच लागतो ना भाऊ. तर आम्हाला असं हसत हसत आम्ही म्हणलं की अरे आमचे पण मामा आलेले आहेत लग्नामध्ये, चला आपण पण परफॉर्म करू. मग ते हसत हसत हां हां म्हणले आणि तसंच आम्ही गाणे वाजवले. आणि तसंच म्हणजे काय त्याला शिकायची तर काही गरज नव्हतीच त्याच्यामध्ये शिकण्यासारखं. तसंच आम्ही पण त्या मुलींनी केलं. आणि त्यानंतर आम्ही पण चालू करून केलं, चला आमची पण मामा आहे, आम्ही पण भाचे आहे तेवढे. आणि कधी नाही ते एकत्र आलेले असतात सगळेजण, कारण कधी कोणाला वेळ असतं कोणाला, आणि असेच फंक्शन असतात ज्यावेळी सगळी फॅमिली जी आहे ती एकत्र येत असते, नाहीतर कधी कोण येतं कधी कोण येतं, तर मिळणं काही होतच नाही. तर मस्तपैकी सगळ्यांनी डान्स केला. आता परत मला असं वाटतं हा कोणता गाणं आहे जरा तुम्ही एकदा डोकं लावा थोडंसं, कारण आता हे म्यूट केलेलं आहे मी व्हॉइस ओव्हर करताना. तर असेच रात्रभर मस्त जेवण करायचं, काही जण जेवण करून डान्स करायचे, काही जण नाचल्यावरती परत जेवण करायचे, काही जण दोन्ही टाईम जेवण घ्यायचं, काही नव्हतं वाढून घ्यायचं, जेवण घ्यायचं. त्यानंतर मस्त मेकअप विकअप करून आपलं आपलं बाजूलाच होतं, घरच्या बाजूलाच होतं ना हा जागा, त्यामुळे कोणाला काही प्रॉब्लेम नाही की कुठं आणायचं सोडायचं असं काहीच हेच नव्हते त्यामध्ये. कोणी नाचत नाचत जेवून घ्यायचं, त्यानंतर नाचत नाचत म्हणजे असं नाचतं आहे आणि परत घरी जाऊन जेवण करताय, परत येत आहे, परत एन्जॉय करताय ही मुमेंट असं जवळ असल्यामुळे हे आता हे माझे छोटे मामा आहेत आणि हे मामी आहेत, त्यांनी पण खूप छान म्हणजे सगळ्यांनीच खूप छान मस्तपैकी एन्जॉय केला. आणि भाऊ तर आहेच हाय लेवलवरती, त्याची तर खुशी वेगळीच आहे. तर आम्ही सगळ्यांनीच मनसोक्त आनंद घेतला. आणि गाणे खूप छान छान होते, हिंदी सॉन्ग वगैरे सगळं, असं नव्हतं की फक्त हळदीचंच लावायचं होतं म्हणून, असे चांगले चांगले भरपूर गाणे आम्ही लावले होतं. आणि त्यानंतर मग मस्तपैकी डान्स वगैरे सगळ्यांचं चालू होतं यामध्ये, आणि असंच एन्जॉय केला. आणि परत सगळे व्हिडिओ जे आहेत स्टेप बाय स्टेप मी सगळं अपलोड करणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. लग्नाचं, हळदीचं किंवा मेहंदीचे वगैरे सगळे गाणे आहेत. लग्नानंतरचे पण व्हिडिओ आहेत यामध्ये भरपूर असे, जे खेळ वगैरे खेळत असतात ते सुद्धा मी अपलोड करणार आहे. फक्त ॲक्च्युली श्रावण मास आहे आणि ना भागवत म्हणा किंवा बाहेर कुठं जाणं म्हणा, देवधर्म म्हणा किंवा कामामध्ये एवढं बिझी आणि एवढं हे झालं आहे ना की अपलोड करायला, एडिट करायला खरंच वेळ मिळत नाही आहे. जसं गावाला जाऊन आलो त्यानंतर थोडी तब्येत खराब झाली, त्यानंतर परत श्रावण आपले सणवारं चालू झाले, वेळ मिळत नाही त्यामध्ये थोडंसं, नाहीतर मग डेली अपलोड केले असते मी, तरी पण जसं वेळ मिळतो मला तसं मी अपलोड करत आहे. आता परत इकडे सगळ्यांचा ग्रुप डान्स वगैरे झाला, सगळ्यांनी फक्त लेडीज लेडीज जे आहे त्यांनी ग्रुप डान्स केला, त्यानंतर पूर्ण फॅमिली केली, त्यानंतर सिनियर सिटीजन जे मम्मी आहे, मावशी आहेत, मम्मी पप्पा सगळे मावशी जे एक सिनियर सिटीजन म्हणजे जे आहेत त्यांनी त्यांच्यासोबत एक डान्स केला. अशा प्रकारचे वेगळे वेगळे डान्स सगळ्यांच्या. परत हे मला असं वाटतं की हाच सैराटच चालू आहे, सैराट सॉन्गच आहे, कारण सैराटमध्ये आणि लुंगी डान्समध्ये अजून 2-3 रानू मुंबई की
रानू मुंबई की रानू,
मुंबू हा रानू मुंबई की रानू हे पण गाणं आहे. असे 4-5 गाणे जे खूप डान्स केले, म्हणजे ते गाणे लावायचे की आपोआप पाय हालायचे आणि हात हालून जायचे, एवढे गाण्यावरती त्यांनी प्रॅक्टिस केला. मला असं वाटतं हा पण सैराटचा सॉन्ग आहे आता. हा झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग, आता हाच ट्युनिंग आहे, त्याच्यावरती हा स्टेप करत होते. ॲक्च्युली हा झिंगाटच गाणं आहे, कारण त्यामध्ये ना प्रॅक्टिसची काही गरज नाही. हा असं एक गाणं आहे ज्यामध्ये भरपूर गाणे आहेत तसे परफेक्ट, फक्त जे स्टेप्स असतात थोडंफार त्याच्यामध्ये केलं की मग ते होऊन जातं, कॅचअप होऊन जातं. त्याच्यामध्ये प्रॅक्टिसची काहीच गरज नाही कोणालाही. एखादा नवीन व्यक्ती आला तरी पण त्याच्यावरती तो चांगल्या प्रकारे डान्स करू शकतो. असा गाणं होता आणि फुल हाय व्हायब्रेशन्सवरती ते गाणं होतं म्हणून सर्वांचा आवडता होता. जसं झिंगाट लागले सगळे नाचायला लागून जायचे असे मस्तपैकी सगळ्यांनी एन्जॉय केला प्रत्येक गाण्यावरती. आणि इकडं आम्ही हळदी ॲक्च्युली तसं लावलो नव्हतो आम्ही, कारण की दुसऱ्या दिवशी भाऊ तिकडे जाणार होतो. हळदीचा कार्यक्रम जे आहे ते मुलींकडे होतो, तर मग ओल्या अंगाने जाता येत नाही, हळद लावल्यावर कुठे बाहेर पाठवत नाही नवरदेवाला किंवा नवरीला. त्यामुळे आम्ही हळद न वापरता आम्ही उबटन वापरलो होतो. उबटन जे चेहरा स्किन ग्लो करतो. मग आम्ही सगळ्यांनी कोणी काही लावलं नव्हतं, फक्त त्याच्यासाठी फक्त फोटोशूट करण्यासाठी दादाला आम्ही भावाला लावलो होतो, आम्ही इतर कोणीही लावलो नव्हतं. सगळ्यांचा फोकस फक्त कधी कधी फोटो काढावा आणि फक्त फोटो काढायचं आणि नाचायचं आणि मेकअप हे ते एवढंच गोष्टी राहायचे. तर सगळ्यांचं तेच डान्स वगैरे चालू आहे. त्यानंतर सगळ्यांनी ग्रुप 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 वेगळे वेगळे डान्स केलं. फक्त मुलांचा एक परफॉर्मन्स होता, त्यांनी ते केला. सिनियर सिटीजनचा होता, त्यांनी केला. आम्ही बहीण बहीण मामासोबत परत एकदा आम्ही खाली आल्यावर मामाला तो गाणं इतका आवडला की चंदा मामा, परत आम्ही खाली इकडे स्टेज सोडून खाली आले की परत तिकडे डान्स केला तो एकदा, परत एकदा त्याच्यावरती आम्ही म्हणजे हे केलं. म्हणजे असं वेगळे वेगळे सगळ्यांचे डान्स चालूच होते तिकडे. आणि तसं तर खूप उशिरापर्यंत नाचलं आम्ही, पण प्रत्येक व्हिडिओ आम्ही <laughs> अपलोड नाही करू शकत, त्यामुळे यामध्ये खूप जास्त वेळ होऊन जातं ते. तर आणि गाणं पण नाही आहे, त्यामुळे थोडंसं बोर पण वाटून जातं. पण तरी पण मी मधात स्पीड अप केलेलं आहे बघा, आता ह्या म्हणजे स्पीड खूप केलेलं आहे मी. आणि त्यानंतर गाणं पण नाही आहे त्याच्यामध्ये, तर दुसरं कोणतं तरी एक गाणं टाकून देईल मी, अपलोड करून देईल. आता यामध्ये पप्पा वगैरे सगळे येणार आहेत, आता ते पण येणार आहेत, मामी बहिणी वगैरे सगळेच. परत एकदा आम्ही फिरणार आहे. आता हे थोडंसं काहीतरी फनी टाईपमध्ये वाटतं आहे स्पीड अप केल्याने, स्पीड जास्त केल्यानं. आता हे मुली वगैरे त्यांचं त्यांचं डान्स चालू आहे बघा, फक्त मुलींचा डान्स चालू आहे तिकडे. तर आणि त्यानंतर आम्ही थोडे बांगडीचे म्हणा, थोडे रील्स पण त्यामध्ये आम्ही काढलेले आहे, ते पण मी करणारच आहे, नक्की अपलोड करेल. वेळ मिळत नाही आहे आणि थोडं वेळ मिळालं की मग खूप थकवा येऊन जातं की ते सणवार किंवा घरातली सेवा म्हणा, देवाची जे काही आहे, त्यामध्ये थोडं थकल्यासारखं वाटतं. मग असं वाटतं की आज आराम करावं असं, त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम येतं आहे. आता हे सगळं सिनियर सिटीजन यामध्ये आहेत, मावशी आहेत, मम्मी, मामा, मामी किंवा आम्ही इतर परत एक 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 सगळेजण याच्यामध्ये जॉईन होत असतात. आणि त्यानंतर मस्त तेच एन्जॉय करायचं आणि जेवायचं आणि झोपी जायचं, कारण परत दुसऱ्या दिवशी कार्यक्रम होतं. शाल वगैरे शाल पांघरतात मुलींना जे आहे ते साडी वगैरे नेसवतात, किरगोणी ज्याला म्हणलं जातं ते ते कार्यक्रम आहे उद्या. तर त्यासाठी मग लवकर उठायचं, परत उद्या नवरदेवालाही पाठवायचं आहे तिकडे, परत तिकडे हळद लावतील आणि गुगुळचा कार्यक्रम असतो ते करतील. मग ते उद्या खूप गोंधळात गोंधळ होणार आहे, त्यामुळे आज थोडंसं लवकर झोपू. तरी पण 2-3 तर वाजूनच जायचे, म्हणजे त्याच्यावर आधी कधी झोपलेलं नाही आम्ही, नंतरच झोपलेले आहे, त्यामुळे थोडंसं होतोच वेळ. आता यामध्ये बघा पूर्ण फॅमिली एक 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 वाढत गेलं, तरी पण यामध्ये बच्चा पार्टी कोणीच नाही आहे, म्हणजे आहेत 2-3 जण पण इतर नाही आहेत बच्चा पार्टी, सगळे मोठे मोठे आहे. याच्यामध्ये ग्रुप वाढत जातो वाढत जातो तसंच. आणि एक कन्नडा गाणं होतं जे फॅमिलीवरती आहे, जसं हम साथ साथ है जसं गाणं असतं त्या पद्धतीनं कन्नडा सॉन्ग होतं, छान होतं ते. नम्मा मनियली दिनवू दिनवू चैत्रवे असं गाणं आहे, खूप सुंदर गाणं आहे ते, फॅमिली बॅकग्राऊंडसाठी आहे ते. तर त्या प्रकारे ते गाणं लावलं होतं. आणि त्यानंतर माझ्या मामी वगैरे बघा हे मधात थांबलेले, ब्लू कलरचे ब्लाऊज नेसलेले, मग त्यांनी ते म्हणजे डान्स केला होता तो कन्नडा आहे स्टेपवरती त्यामध्ये. मग असंच फॅमिली एन्जॉयमेंट, सगळ्या गोष्टी कसं एक आठवणी राहून जातं. आपल्याला वाटतं अशा आहे की हे वेस्ट ऑफ मनी आहे, टाईमपास आहे, पण ह्याच गोष्टी ज्या आहे ते आयुष्यभर आपल्याला लक्षात राहतात. इन फ्युचरमध्ये भलेही आपल्याला कितीही करोडोची लॉटरी लागो किंवा पैसा यावो, पण ह्या मोमेंट्स जे आहे ते परत परत येत नाही. त्यामुळे घरशेत विकूनही लग्न करू नका, तो मूर्खपणा असेल, आणि जास्त कंजूसी करून पण लग्न करू नका, कारण हे मोमेंट्स परत कधीच येणार नाही. भले उद्या तुमची चांगली नोकरी लागो किंवा पैसा येवो तुमच्याकडे, पण परत तुम्ही लग्नही करणार नाही, आणि केलं तरीही तो मोमेंट किंवा ते सगळं जे आहे फर्स्ट टाईम ज्या गोष्टी होत असतात ते इंटरेस्ट त्यामध्ये राहत नाही, ती रौनक त्यामध्ये राहत नाही, असं माझं म्हणणं आहे. तर मस्तपैकी एन्जॉय करा, प्रत्येक मोमेंट एन्जॉय करा, कारण की आयुष्यातलं आयुष्य म्हणजे एक असं आहे, एक अशी डायरी आहे की जो आज पान पलटलेला आहे तो परत एकदा आपण परत वाचू शकत नाही. म्हणजे आजचा जो दिवस गेला तो गेला, याला परत मी जगू शकणार नाही, असंच आयुष्य पण आहे आपलं. म्हणून प्रत्येक वेळ प्रत्येक क्षण जे आहे ते आनंदानं जगा, काही असो, प्रत्येक चुका गोष्टी होत राहतात नाही ना, मग चुका माणसाकडून होत राहतात, इग्नोर करायचं, पुढे चालत राहायचं. आणि चला आमचे झिंगाट चालू आहे परत एकदा. हे बघा, हे झिंगाटच गाणं आहे हे, कारण हे जे स्टेप आहे ते झिंगाटचंच एक सिग्नेचर स्टेप आम्ही केलं होतं की झिंगाटला तेच गाणं म्हणजे आहे म्हणून. मग झिंगाटने सगळ्यांचा खूप परत एकदा आनंद घेतला आम्ही मनसोक्त झिंगाटचा. आणि असे भरपूर मग हिंदीच गाणे आम्ही तसे लावून द्यायचं जास्त, म्हणजे चालूच होतं डान्सवरती डान्स, डान्सवरती डान्स म्हणून. मग आता चला, आता तुम्ही पण बोर झाला असाल, ॲक्च्युली तुम्हाला तर माहीतच नाही की कोण कोण आहे. आता हे माझे सगळे फॅमिली मेंबर्स आहेत म्हणून मला काही वाटत नाही त्या गोष्टी. आता हे माझी मोठी बहीण आहे, भाऊ आहे, भाऊजी आहेत, मामा आजी आहेत आणि लहान लहान मुलं आहेत, त्यांचं सगळ्यांचा डान्स चालू आहे. सगळ्यांनी खूप, आता हे दोन मुलीच नाचत आहे याच्यामध्ये, दोन नाही 3-4 मुली होत्या, दोघे तिघे गेलेले आहेत. हे देवीचं गाणं आहे, त्यावरती त्यांचा डान्स चालू आहे. खूप सुंदर डान्स केला त्यांनी. त्यांचं स्पेशल मी व्हिडिओ अपलोड करणारच आहे नंतर प्रत्येकवरती विथ सॉन्ग, म्हणजे तुम्हाला त्याचं एन्जॉयमेंट घेता येईल तुम्हाला, कारण की गाणं असलं की त्याची एन्जॉयमेंट होत नाही. हा देवीचं एक गाणं आहे ज्यावरती ते खूप सुंदर छान प्रकारे असे डान्स करत आहे. आता हे दोघे, ही आमची शेजारची मैत्रीण आहे, शेजारीच राहते, बाजूलाच, घरच्या बाजूलाच. तर चांगल्या प्रकारे ती छान मस्तपैकी डान्स केला. आणि आता हे बघा आमचं मामासोबतचं परत चंदा मामा, परत आम्ही एकदा अजून एकदा केला, आम्हाला खूप आनंद झाला, ते खूप छान वाटतं त्यांना, म्हणून परत एकदा त्यांच्या डिमांडवरती परत एकदा ते गाणं म्हणलं आम्ही सगळ्यांनी. भाऊ पण आला यावेळी, त्याला पण डान्स करायचा चंदा मामामध्ये. तर मस्तपैकी एन्जॉय केला, खूप मनसोक्त आनंद घेतला लग्नाचा आणि खूप छान प्रकारे लग्न झालं भावाचं मस्त. आणि यानंतर आता नवरी आणायचं आहे, एंट्री आपल्याला welcome video काढायचा आहे, सगळं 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 मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, व्हिडिओ कसं वाटला काही नाही मला नक्कीच सांगा आणि सेपरेट व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, ते पण बघत चला. मस्तपैकी खूप छान ह्या गोष्टी खरंच आयुष्यभरासाठी आठवण राहतात. मला तर असं वाटतं की मोबाईलमधून डिलीटच करावं नाही, पण जोपर्यंत हे डिलीट करणार नाही तोपर्यंत दुसरं मला सेव्ह करता येणार नाही, कारण स्पेस नसतं ना त्या मोबाईलमध्ये. आता हे लो चली मैं गाणं आहे. लो चली मैं अपने भाई की बारात लेके, लो चली मैं, ना बैंड बाजा ना ही बाराती, खुशियों की सौगात लेके लो चली मैं, मेरे भाई की बारात लेके लो चली मैं.
कॉपीराइट आएगा मत बोल.
भाई म्हणून त्याच्यामध्ये एडिटेड सॉन्ग होता नवीन, तर तेच यूट्यूबवरून आम्ही हे केला होता आणि त्याच्यावरती डान्स केला होता मस्तपैकी सगळ्यांनी. काही प्रॅक्टिस नव्हती ॲक्च्युली ह्याच्यासाठी, आम्ही कुठं एक दिवस आधी ते पण थोडंफार प्रॅक्टिस केलं होतं एक 5-10 मिनटासाठी. पण गाणे असे असतात की त्याच्यासाठी काही जास्त प्रॅक्टिस लागत नाही, काही नाही, आणि लागलं तरी आपल्याला कुठं तेवढं प्रोफेशनली नाही करायचं होतं, म्हणून तोडका मोडका जसं आलं प्रत्येकाला तसं सगळ्यांनी केलं छान मस्तपैकी. भाई बसला आहे रुबाबामध्ये चष्मा बिष्मा लावून आणि बारात घेऊन जायचं आहे भाऊच्या. तरी हा छोटा जो खाली बसला आहे हा पण माझा मावस भाऊ आहे, भाऊच आहे तो पण, मावशीचा मुलगा आहे, मोठा मुलगा आहे, त्याचाही करणार आहेत आता लग्न. बघू आता दिवाळीपर्यंत झालं तर. असे आतापर्यंत आता दिवाळीला 2 लग्न आहेत आता सध्या, खास भावाची मुलीचं आहे, म्हणजे मावशीचं, आणि परत मामाच्या पण नातीचं आहे, मग ते जावंच लागणार. आता हे खंडेरायाच्या लग्नाला बाणू नवरी नटली, नवरी नटली, आजीबाई सुपारी फुटली, असे खूप रील्स काढलेले आहेत आम्ही. आणि त्यानंतर मस्त फोटो वगैरे काढून घेतला. आता हे बघा माझी मम्मी, मावशी, त्यांचं सगळं डान्स चालू आहे. हे सगळे मम्मी आणि मावशी आहेत सगळे, ताई भाऊजी आहे.